इथे मी व्हिडिओमध्ये बटाट्यापासून मऊ लुसलुशीत रोटी बनवलेली आहे. खायला अगदी Tasty लागते आणि करायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने आपण बटाट्याची रोटी बनवू शकतो. तर वेळ न घालवता रेसिपी चालू करूया. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बटाट्यापासून हेल्दी असा नाश्ता बनवणार आहे. हा नाश्ता आहे तो आपण जेवणामध्येही बनवू शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यामध्येही बनवू शकतो. तर इथे मी चार बटाटे सुरुवातीला उकडून घेतलेले आहेत आणि आता हे पूर्णपणे थंडही झालेले आहेत. बटाटे उकडल्यानंतर थंड करून मगच त्याची साल काढायची आहे. पूर्ण बटाट्याची साल काढून घेते. इथे मी उकडलेली चारही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता मॅशरने ही बटाटे आपण मॅश करून घेऊया. अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे इथे मी बटाटे व्यवस्थित मॅश केलेली आहेत. आता या मॅश केलेल्या बटाट्यामध्ये इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घेत आहे आणि याच्यामध्ये थोडं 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 पाणी घालायचं आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हा जो नाश्ता आहे ना तो अगदी हलका फुलका आणि हेल्दी असा नाश्ता बनणार आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेत आहे. थोडं पाणी घालून साधारणतः मी अशा पद्धतीचं बॅटर तयार केलेलं आहे. इथे बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण या बॅटरमध्ये इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकत आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकत आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, पण मी असंच प्लेन करणार आहे, कारण तर मी याच्याबरोबर खाण्यासाठी भाजी बनवलेली आहे. आणि इथे मी चवीनुसार मीठही टाकून घेते. आता मीठही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं बॅटरही छान तयार झालेलं आहे. आता आपण याच्यापासून छान अशी रोटी बनवून घेऊया. इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्याला पॅनला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे बनणारी रोटी आहे ती खाली चिटकणार नाही. आता जे आपण हे बॅटर बनवून घेतलेलं आहे ना त्याच्यातलं थोडंसं बॅटर घेऊन या पॅनवरती अशा पद्धतीने टाकून घेत आहे. आता हे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, तर हाताला जास्त चिकटू नये म्हणून पाण्यामध्ये हात बुडवून हे असं पसरवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पसरलं जातं, हाताला जास्त चिकटत नाही. तर जास्त जाड न ठेवता मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरवून घेऊया.
तर हा नाश्ता आहे तो खायला अगदी हेल्दी आहे, पचायला हलका फुलका आहे आणि करायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी नवीन शिकणारेही पटकन बनवतील आणि झटपट होणारा असा नाश्ता आहे. आता हे आपण लो टू मीडियम गॅसवरती चांगली भाजून घ्यायची आहे. आता मी ही रोटी आहे ती पलटी करून घेत आहे. अशा पद्धतीने पलटी करून घेणार आहे. तर बघू शकता या साईडनी चांगली भाजलेली आहे. आता खालच्या साईडनीही अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आणखी तीन ते चार मिनिट झालेले आहेत. तर आता आपण ही पलटी करून पाहूया खालच्या साईडनी भाजली आहे का. तर इथे बघू शकता या साईडनीही चांगली भाजलेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने राहिलेल्या बॅटरच्याही रोट्या बनवून घेऊया. तर ही रोटी आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे बघू शकता अशा पद्धतीने ही रोटी तयार झालेली आहे. अगदी मऊ आहे, अजिबात कडक नाहीये. इथे मी छान अशा रोटी बनवून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी छान दिसत आहेत. ह्या रोट्या आहेत त्या अगदी कमी गॅसवरती भाजायच्या, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत भाजल्या जातात. तर इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत बटाट्यापासून आपण रोटी बनवून घेतलेली आहे. खायला अगदी Tasty लागते आणि पचायला हलकी फुलकी असते. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आता ही बटाट्याची रोटी आहे ती आपण कशाबरोबर सर्व करणार आहे, तर इथे मी याच्याबरोबर खाण्यासाठी डाळ बनवलेली आहे. अगदी छान अशी Tasty तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर इथे मी एक पापड भाजून घेतलेला आहे. तर इथे आपली अशा पद्धतीने नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठीची थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.